नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. ह्या बघा शेळ्या, ह्या सगळ्या सर्व शेळ्या ह्या विकायच्या आहेत. सगळी माहिती तुम्हाला देणार आहे.
हॅलो, बोला की.
आणि फोन नंबर हा मी तुम्हाला सगळी माहिती दिल्यानंतर देणार आहे.
हॅलो.
तर आपण पहिल्यांदा मालकांच्याकडून माहिती घेऊ.
हा.
नाव सांग.
रोहित ठोंबरे.
हा.
शेरड द्यायची आपली.
बरं, किती शेळ्या आहे ती?
8 आहे ती.
बरं, त्यात काय काय आहे ती सगळी माहिती द्या.
2 6 शेरडांखाली पिल्ल आहे ती, 5 शेरडांखाली पिल्ल आहे ती.
त्यात पाटी किती आहेत, बोकडं किती आहेत?
3 पाटी आहेत आणि 2 बोकडं आहे ती, आणि 2 शेरड गाभणी आहे ती, आणि एक आपली मोकळी आहे, तिच्या खाली काय नाही, गाभण राहते आत्ताच.
हा. बर, म्हणजे सगळे एकूण मिळून किती आहेत ती सगळी?
सगळी 8 आहे ती आणि पिल्ल बारकी 5 आहे ती.
8 आणि 5, 9, 10, 11, 12, 13, सगळी मिळून 13 आहेत बघा. ही सगळी एकायच्याच.
हो.
ज्याला कोणाला घ्यायची असेल त्याने मालकांना थेट संपर्क साधावा. आणि चॅनलचा उद्देश फक्त माहिती देणे आहे, बाकी काही नाही. शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोचली पाहिजे हाच फक्त चॅनलचा उद्देश आहे. जो काही व्यवहार होईल तो मालक आणि जो घेणार आहे त्याच्यामध्ये होईल. तुम्हाला फोन नंबर मी देणार आहे. नंबर सांगा.
99 22 59 64 57.
99 22 59 64 57 ह्या क्रमांकाला संपर्क साधा. आणि किंमत काय होईल ह्या सगळ्यांची साधारण?
11.5 होईल एका शिर्डीची, इकडं तिकडं होईल मग.
अक्क विकायचं नाही, मग अक्क्याची किंमत एकदम सांगा जनतेला.
हो. अक्क्याची का?
हा,
90,000ला अक्का सड द्यायचा.
अक्का सट 90,000ला हा द्यायचा आहे. ज्याला कोणाला अक्का सट पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क साधा. एखाद्याला जर एखादी शिर्डी घ्यायची असली, 2 घ्यायची असली तर देणार का?
नाही तशी.
अक्का सट म्हणजे अक्का सट द्यायचा आहे. अक्का सट 90,000ला द्यायचा आहे. कमी जास्त काय होईल का?
होईल इकडं तिकडं.
इकडे तिकडे म्हणजे कमी जास्त होईल मला म्हणतात, त्याच्यामुळं कमी जास्त पण होईल. पुन्हा एकदा नंबर सांगा.
99 22 59 64 57.
99 22 59 64 57 या क्रमांकाला संपर्क साधा, फोन लावा. धन्यवाद. फोन चालू होता का नाही? फोन लाव की आता मी आलो होतो, कारण की म्हातारा म्हणत होतं मला विकायचं. बस मला पण हेल्पडा होणार.